अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. नृसिंहवाडी ग्रामपंचायतीच्या गैरकारभाराबाबत भारतीय जनता पार्टी व विरोधी दत्तराज ग्रामविकास आघाडीतर्फे पत्रकार परिषद घेऊन निवेदन जारी करण्यात आलं आहे. ग्रामपंचायतीचे सत्ताधारी सदस्य मनमानी व बेकायदेशीर पद्धतीने कारभार करत असल्याचं या निवेदनात म्हटलं आहे. पत्रकारांशी बोलताना भाजपा शहराध्यक्ष संजय शिर्टीकर म्हणाले, भर उन्हाळ्यात नृसिंहवाडीत 6 मार्चपासून एक वेळ पाणीपुरवठा सुरू आहे. इतिहासात प्रथमच इतके दिवस पाणीपुरवठ्याचे नियोजन विस्कळीत झालं आहे. दुरुस्तीचं काम इतकं दिवस चालणार होतं तर ते हिवाळ्यात काढायला हवं होतं. व्होल्टेजसारख्या कारणामुळे मोटर जळत असेल तर पर्यायी व्यवस्थेसोबत स्टॅबिलायझर बसवण्यात यावेत. ज्या ठेकेदारांना दुरुस्तीचं काम दिलं होतं त्यांनी ग्रामपंचायतीचेच कर्मचारी कामास लावले. ग्रामपंचायतीच्याच नियोजनशून्य कारभारामुळे ग्रामस्थांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. मी स्वतः पेयजल अध्यक्ष असताना मला विश्वासात न घेता हे काम सुरू असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. त्यांच्या निवेदनात म्हटलं आहे, सगळ्या क्षेत्रात आपण तज्ज्ञ आहोत अशा आविर्भावात ग्रामपंचायत पदाधिकारी कामकाज करीत आहेत. ग्रामपंचायत मालकीच्या जागा शेजाऱ्यांना सोडून कंपाऊंड बांधली जात आहेत. यात आर्थिक नुकसान घडवून आणण्याचं कारण काय व जबाबदार कोण? आधीच शासकीय फंडातून झालेल्या कामाचा दुबार टेंडर काढून भ्रष्टाचार केला जात आहे. खासगी प्लॉट धारकांनी जागा संमती न घेताच ग्रामपंचायतीकडून त्यावर रस्ते केले जात आहेत. यावेळी आघाडी नेते मुकुंद पुजारी यांनी सत्ताधारी सदस्यांवर टीका केली. ग्रामपंचायतीच्या बेकायदेशीर कारभाराबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार केली असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. संबंधित तक्रारीत ग्रामपंचायत फंडातून काँक्रिटीकरणाची बेकायदेशीर कामे सुरू असल्याचं म्हटलं आहे. पेठगावात भाविक घसरून पडतील अशा निकृष्ट दर्जाचा रस्ता केला आहे. पूर्ण झालेल्या कामासाठी निविदा प्रसिद्ध करून संगनमताने आर्थिक गैरव्यवहार करण्याचा डाव ग्रामपंचायतीचा असल्याच्या तक्रारीत नमूद केलं आहे. लोकांना विचारात न घेता सूडबुद्धीने सुरू असलेला कारभार न थांबल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला. यावेळी गिरीश खोंबारे, राजू पुजारी, रामचंद्र कुंभार, सतीश खोंबारे, विकास कदम, गुरुप्रसाद रिसबूड, गिरीश कोडणीकर, माधव जमखिंडीकर, चंद्रकांत कोडणीकर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान वेदभवन परिसरात कंपाऊंड भिंतीचं बांधकाम रविवारी रात्री विरोधी आघाडीकडून बंद पाडण्यात आलं. यावेळी आघाडी प्रमुख विकास पुजारी, कृष्णा गौंडी, मुकुंद पुजारी यांनी कंत्राटदारास धारेवर धरलं होतं. या प्रश्नावर ग्रामपंचायतीचा विरोध व सत्ताधारी आमनेसामने आले आहेत.
या वेळेला हा प्रश्न उपस्थित झाला, परंतु ज्याला टेंडर दिलं संपाळ म्हणून जे आहेत किंवा जे आहेत त्यावेळेला ग्रामपंचायतनं कुठल्याही प्रकारची विश्वासात घेतले नाही. त्यावेळेला विश्वासात घेतला असतं तर सगळ्यांपासून एका ठिकाणी मार्ग काढला असता. त्यांनी जरी नाही बोलवलं तरी आम्ही आमच्या पद्धतीनं नृसिंहवाडीतले जे सज्ञान नागरिक आहेत त्यांनी भेट दिली, त्यांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी केली पेयजलची आणि तिथं ज्या काही त्रुटी आहेत त्या निदर्शनास आणून त्या कॉन्ट्रॅक्टरला लवकरात
हस्तांतर झाल्यानंतर सुद्धा त्यांनी तुम्हाला कायम केलेलं आहे. मग पेयजल संदर्भात तुम्हाला काय निरोप होता किंवा काय?
पेयजल त्या ठिकाणी काही घटना घडण्यापूर्वी ते सुद्धा काम निकृष्ट दर्जाचे झालेलं आहे, लक्षात आलं. आणि अशा पद्धतीनं या नृसिंहवाडीच्या कारभाराबाबत आमची पूर्ण नाराजी आहे. आपत्कालासाठी कोरोनासारखी परिस्थिती असेल, महापुरासारखी परिस्थिती असेल किंवा जनतेसाठी जो काय तात्काळ खर्च करण्यासाठी निधी असेल किंवा पेयजलचा जो काय प्रश्न उपस्थित झालेला आहे आता त्याच्यावर खर्च करून तात्काळ करण्यासाठी हा जीपी फंड आहे. रस्ते करण्यासाठी, बांधकाम करण्यासाठी, कंपाऊंड बांधण्यासाठी तुम्हाला सरकारकडून पैसे मिळू शकतात, ते तुम्ही आणून जर का करून घेतले तेवढा पेयजलच्या विषयात दिसत नाही आणि नागरिकांची अनास्था या ठिकाणी फार होते, नागरिकांचा उद्रेक फार होते. नृसिंहवाडीचे नागरिक हे सज्ञान आहेत, कुठल्याही प्रकारचं आंदोलन करणे हे करणे या विचाराचे ते नाही आहे, तरी सुद्धा एक सनदशीर मार्गाने प्रश्न मांडणे यासाठी नागरिक असल्यामुळं या गोष्टीचा त्यांनी गांभीर्याने विचार करावा आणि जे काय आमची तक्रार आहे ती आम्ही लेखी पद्धतीने दिलेली आहे आणि त्याच्यावर आमची पूर्ण ग्रामपंचायत विषयी नाराजी आहे. उन्हाळ्यामध्ये हे काम करणं खरोखर गरजेचं होतं काय, हा मुख्य मुद्दा त्यातला आहे. दुसरी गोष्ट, डेप्युटी इंजिनियर देशमुख साहेब, बदडे साहेब हे सर्व ठिकाणी येऊन ह्या ठिकाणी कामाची जी पाहणी करत होते त्या कामाच्या संदर्भात त्यांनी प्रत्यक्ष काम थांबवण्याच्या आदेश देऊन वाडीच्या ग्रामपंचायतच्या कारभाराबाबत जी अनास्था आहे आणि जी नाराजी आहे ती व्यक्त करण्यासाठी आज या ठिकाणी बोलत आहे. तर मुख्य पहिला मुद्दा की 6 मार्च 2025 ते 8 एप्रिल 2025 अखेर ग्रामपंचायतनं फक्त एक वेळेलाच पाणी पुरवठा केलेला आहे. दोन्ही वेळेला जे पाणी होतं ते एक वेळेलाच पाणी पुरवठा होत होता आणि ग्रामपंचायतच्या इतिहासामध्ये अशी कधीही परिस्थिती आतापर्यंत आली नाही की बाबा एक एक महिना ग्रामपंचायतने एक वेळ पाणी पुरवठा केलेला आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता.
आतापर्यंत.
पाहत रहा DBC live news.